तर नमस्कार मित्रांनो आपल्या सर्वांचं स्वागत आहे पुन्हा एकदा बाळमा स्टेटस पी मध्ये तर मित्रांनो आप आज आपण आलेलो आहे शंकर पार्वती मंदिर शेटपळे येथे तर मित्रांनो आपण आहे ना या मंदिरामध्ये आज आलेलो आहे मित्रांनो या मंदिर खूप प्राचीन आणि खूप पूर्वीच्या काळचं मंदिर आहे मित्रांनो जी पूर्ण स्टोरी आपल्याला मी आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे तर मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि या व्हिडिओला नक्की एकदा लाईक करा जिस तरह मेरे सर पे हाथ रख तेरा छेड़ा अमृत सभी मैं बाट के प्यारा विष्का तो उन्हें खुद पिया रो बोलो